नमस्कार, मी सोमनाथ वैद्य, सामाजिक कार्यकर्ता असून अतिरुद्र जो यज्ञ होणार आहे, स्वाहाकार यज्ञ, तो दिनांक 26 ऑगस्टपासून 1 तारीख सप्टेंबरपर्यंत होणार आहे. आणि हा यज्ञ हा श्री श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात होणार आहे. आणि या यज्ञामध्ये साधारणपणे 25 ते 50 हजार लोक जमा होतील आणि हा यज्ञ उपस्थिती लावतील. या यज्ञासाठी साधारणपणे 1 कोटी रुपयाचा खर्च आप्पाजींनी सांगितला होता. तर त्याच्यातले सोमनाथ वैद्य मित्र परिवार व माझे जे काही सहकार्य यांच्याकडून 15 लाख रुपयाची यज्ञात आहुतीसाठी व जेवणाची व्यवस्था करण्यासाठी देण्यात आलेली आहे. हे आत्ताच आप्पाजींनी सांगितलेले आहे. तर त्याप्रमाणे या यज्ञास प्रचंड भाविकांनी उपस्थिती दर्शवावी आणि या यज्ञाचा लाभ घ्यावा. शिवाचे आशीर्वाद या यज्ञामधून मिळणार आहेत. जनकल्याणासाठी आणि मानव सुखशांतीसाठी हा यज्ञ अतिशय चांगला असून सोलापुरात हा यज्ञ पहिल्यांदाच होत आहे. तरी सर्व भाविकांनी या यज्ञास उपस्थिती दर्शवून आशीर्वाद घ्यावा, हीच मी विनंती करतो.